Very good morning मित्रांनो. तर उद्याचा रूट राहणार आहे आपला Karjat. तर Karjat भागामध्ये जायचं तर जे कोणी सबस्क्रायबर असतील आपले राहिलेले, नक्कीच त्यांची भेट आपली उद्या होणार आहे आणि ज्यांची कॉलिंग झालेली आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतोय मित्रांनो. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि खूप इंटरेस्टेड व्हिडिओ होणार आहे उद्याचा, कारण आपल्याला माळशेज घाटामधून बहुतेक जर गेलो तर त्या भागातून आपण जाऊ आणि तिथला निसर्ग दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला नक्कीच करणार मी. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करू, जास्त टाईमपास काही मी करत नाही आता बोलण्यात, आणि व्हिडिओला लगेच सुरुवात करू आपण. चला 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 चला. नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, उद्या आपल्या रूटला सुरुवात होती, आपण जातोय Karjat भागामध्ये. तर फक्त रूट उद्यासाठीच राहणार आहे, जेणेकरून आपल्या सबस्क्रायबरपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. थोडं व्हिडिओमध्ये आपल्याला शब्द खालीवर होतील ते तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. माझ्या पाठीमागं ट्रॅक्टरचा आवाज येतो आहे, ते पण थोडा तुम्ही इग्नोर मारा. त्याचं कारण असेल कारण आपल्याला उद्या रूट घ्यायचा आणि आज पावसाची जर बघितलं तर खूप ढगाळ वातावरण झालेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता, मस्त एकदम जबरदस्त ढगाळ वातावरण झालेलं आहे. जवळजवळ 15 दिवसापासून तर पाऊस नव्हता, 15-20 दिवस झाले कंप्लीट पाऊस नव्हता. आता वातावरण खूप ढगाळ झालेलं आहे. कालपर्यंत ऊन पडलेलं होतं, म्हटलं पाऊस येतो का नाही येतो. पॉईंट तर भरपूर ठिकाणी जायचं होतं आपल्याला, कॉलिंग पण चालू झालेली होती. तर आपल्याला Karjat भागामधून पहिला कॉल आलेला होता, आपण आता तिथलं ते कवर करणार आहे उद्या बुधवारी. त्याच्यानंतर तिथून आल्यानंतर विचार चालू आहे, पाऊस जर नाही पडला तर मग संभाजीनगर भागामध्ये जायचं. ते झाल्यानंतर कवर नंतर इकडं मनमाड, येवला, मालेगाव इकडं असा रूट होण्याची शक्यता. नंतर मग नाशिक, वणी, सिन्नर इकडं म्हणजे कॉलिंग अशा अशा ठिकाणून आहे आपल्याला. तर आपण तो कवर करायचा प्रयत्न करू. फक्त पाऊस पडो म्हणजे मला जाण्याची गरज पडणार नाही. देवाची <laughs> साईबाबांकडे एवढीच प्रार्थना आहे आपल्या. आणि मित्रांनो, आत्ता तुम्हाला शेतीमध्ये काय काम चालू आहे, आपण शेतीमध्ये कापूस केलेला होता मित्रांनो. तर कापसामध्ये गवत झालेलं होतं खूप, तर मधलं गवत काढायचं काम चालू, 2 ट्रॅक्टरचं काम चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि उद्याचा व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच तो छान वाटणार आहे, बघायला भेटणार आहे मित्रांनो. चला मित्रांनो, विदर्भामध्ये कशी कपाशी लावता आणि आपण ही क्षेत्रामध्ये पहिल्यांदा कपाशी लावली, ती कशी राहते, कशी दिसते, हे तर आता आम्हाला पहिल्यांदा अनुभव आम्ही घेतोय. आणि कपाशीमध्ये ना रोटरी मारायचं काम चालू आहे, म्हणजे त्याला माती लावतोय आपण. आणि मामा इथं आलेले, मामाने कपाशी केलेली मस्त. त्याच्यानंतर हे बघा, अशा पद्धतीनं आपण ही कपाशीची लागवड केलेली. 2 ट्रॅक्टर तिथं चालू आहे. मधलं गवत पूर्ण निघून गेलेलं आहे, दोन्ही साईडला त्याला माती लागलेली मस्त. आणि आता जवळजवळ 1.5 एक 1.25 फुटाची कपाशी झालेली आहे हाईटला. तर आता ही माती लागल्यानंतर आपण 15 दिवसांनी कपाशी किती हाईट वाढते हे तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहे. वातावरण पण इतकं सुंदर झालेलं आहे ना, त्याचं काही लिमिटच नाही आहे की नाही मामा? मामा तर काही बोलणारच नाही आता, तुम्हाला ट्रॅक्टर दाखवतो जवळ आले. <laughs> मित्रांनो बघा, दोन्ही डॉक्टर सोबत ट्रॅक्टर सोबत चाललेले आणि अशा पद्धतीनं कपाशीला मधलं सऱ्यामध्ये रोटरी मारायचं काम चालू आहे. म्हणे हे जे तण दिसतंय तुम्हाला हे सगळं निघून जातं. या झाडाला एवढे पिंक फुले आहेत मस्त, इतकं भारी झाड आहे, शोचं झाड आहे मित्रांनो. आपण लावलं होते त्याला एकदम सुंदर फुलं आहेत माहिती का मित्रांनो. थोडं गबळ पेटवलं होतं, वावरामध्ये आलेलो होतो आणि काय आलं थोडंसं फाटे तोडून टाकलेले होते आपण, तर त्या पेटून टाकल्या आपण मस्त. खूप आहे ना रस्ता आहे ना खूप असा गबाळाने गजबजलेला होता, मग तो आपल्याला पेटून देण्याचं गरजेचं होतं. फक्त आता फक्त ते काय पाला पाला जळून जाईन त्याच्यातला आणि बाकीचं रान रिकामं होईल. मस्त झाड, वातावरण पण खूप छान झालेलं आहे, वातावरण मस्त. ह्या साईडला ते रस्ता होता, त्याचं पाणी साचलेलं आहे, त्याला पण क्लिअर करायचा विचार चालू आहे. आता थोडं मी दगडा बोलवले, माती बोलवली, त्याच्यातून आपण तो क्लिअर करून टाकू. चला पाला जळून गेला, फांद्याचंच राहिलं पेटवायला. मित्रांनो मी आलेलो आहे घरामध्ये, बाळ झोपलेलं आहे, माझी ड्युटी इथं लागली आहे थोडा वेळ, त्याच्यानंतर आपण थोडा ब्रेक घेऊन नंतर भेटू. झोपलेलं आहे त्याच्यामुळे थोड्या हळू आवाजात बोलते मी, लगेच भेटू आपण थोड्या वेळाने. चला. इथं गायांच्या चाराची मस्त व्यवस्था झाली. आता गाय इथं थांबलेल्या आहे, दादा इथं खेळतोय मित्रांनो. आणि आपल्याला संध्याकाळचे जवळजवळ आता माझ्या मते ना 5:30 वाजलेले, तर 5 वाजता गायांच्या चाऱ्याची व्यवस्था चालू झाली. आपल्याला डीजे चार्ज होते, आपण डीजे त्या साईडला लावून दिलं गाड्या. आणि मस्त आहे बघा आता बाबां ते काय करत आहे, राधा ते इथं चारा तोडत आहे मस्त, चाऱ्याची कुट्टी चालू आहे. कुट्टी चालू झाल्यानंतर आता दोन गाया तिकडे ते पार्किंगमध्ये चरायला सोडलेले आहे. त्याच्यानंतर इथं पंढरी आणि बाकीच्या सगळ्या लक्ष्मी वगैरे इथं मस्त आता उभे आहे. बाकी साफसफाई त्यांची बाकी आहे आणि चाऱ्याची कुट्टी करायचं काम मस्त चालू आहे इथं. छोटा चारा नाही तर घरच्या घरी कुट्टी करून घ्यायची मित्रांनो.
दादा खेळू राहिले इथं, त्याला काय फक्त माती खेळायची, त्याला दुसरं काही नाही. शाळेत जाऊन का माती खेळायची, आरोग्यासाठी चांगलं नाही, पण आपल्या शेतकरी पोरांचं कसं असतं, माती खेळले तर व्यवस्थित. ती गाडी जर खराब झाली ना दादा, तुला दुसरी गाडी देणार नाही मी. एकदम पावसाचं वातावरण मित्रांनो तुम्हाला सकाळी मी दाखवलं कसं होतं, आणि आता बघा वातावरण कसं झालेलं आहे एकदम. म्हणजे वातावरण पावसाचं नाहीच आहे. सकाळी फुल पावसाचं वातावरण, असं वाटलं होतं खूप पाऊस पडेल, पण झिरो पाऊस काय झालेला नाही. तर मित्रांनो उद्या आपला Karjat रूट आहे, पॉईंटसाठी चाललेलो आहे आपण. बघू आता तुम्हाला जेवढं मला तिथला निसर्ग दाखवता येईल तेवढा मी तिथं दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि पार्किंग अशा पद्धतीनं रोडचं काम तिकडं चालू झालेलं आहे उकरायचं. डीजेच्या गाड्या इथं लावलेल्या आहेत. विजूनी त्याला फोन केला होता, ज्यांचा डीजे त्याला फोन केला होता. रोडचं काम व्यवस्थित चालू झालं, उकरायचं काम चालू झालं. त्याच्यामुळे आता आपल्याला ह्या गेटचा वापर करावा लागणार आहे, कारण पालख्या पण आपल्याकडे येणार आहे, तो गेट बंद होईल तिकडला. आणि गाय इथं चरत आहे मित्रांनो. मस्त वातावरण आता एकदम मस्त सुंदर झालेलं आहे. आणि अशा वातावरणामध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण काय केलं तर हे झाड आहे ना, या झाडाच्या फांद्या थोड्या छाटल्या होत्या लिंबाच्या. त्याचं कारण काय झालं, ज्याचा खूप फांद्या मोठ्या झालेल्या होत्या आणि पार्किंगला उन्हाळ्यात काय व्हायचं, जे लोक यायचे ना ते झाडाखालीच लावायचे फक्त सावली पाहून. पण प्रत्येकाला शक्य नाही ना एवढे सावली देणं. पूर्ण ग्रीन झालेलं आहे मस्त बघा. आणि मित्रांनो भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये काय आवडलं काय नाही. असेच व्हिडिओ तुम्हाला नक्की रोज रोज येत राहणार मित्रांनो. आजचा व्हिडिओ छोटा होता, व्हिडिओमध्ये जास्त काही घेण्याचा प्रयत्न केला नाही, पण जे डेली रूटमध्ये चालताना दिवसाच्या ते आपण घेतलेलं आहे. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.